आपण शिकणार आहोत simple tense. Simple tense पहिला काळ आहे simple present tense. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेऊया आपण. साधा वर्तमान काळाचा उपयोग नेहमी क्रिया व्यक्त करण्यासाठी करतात आणि मराठी वाक्याची ओळख वाक्याच्या शेवटी तो, ते, त, ता, तोस, त असे असल्यास त्या काळाला साधा वर्तमानकाळ असे म्हणतात. या काळाची रचना कर्ता प्लस क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच एस प्रत्यय असा लागलेला असतो. आता या वाक्याची आपण उदाहरणे खालीलप्रमाणे बघूया. मी जातो. ठीक आहे मित्रांनो, मी जातो मध्ये तुम्ही कसं लिहाल? I, I go, I go. इथे कर्ता काय आहे? I. I हा कर्ता आहे आणि गो क्रियापदाचे क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे क्रियापदाचे पहिले रूप, कर्ता I plus गो, क्रियापदाचे पहिले रूप गो. तसंच आपण दुसरं उदाहरण घेऊया. दुसरं उदाहरण घेऊया. ओके, मी तिथे जातो. मी तिथे जातो. त्याचं इंग्रजी रूपांतर कसं कराल? I go there. I go there. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण आता पुढील काही वाक्य बघूया. मी तिथे दररोज जातो. मी तिथे दररोज जातो. I go there every day. I go there every day. तू आनंदी दिसतोस.
तू आनंदी दिसतोस.
तू आनंदी दिसतोस.
You look
You look
happy.
happy.
You look happy. मित्रांनो, या चारही वाक्यामध्ये तुम्हाला एस हा प्रत्यय कुठेही लागलेला दिसत नाही. तर मी मघाशी म्हटल्याप्रमाणे कर्ता प्लस क्रियापदाचे पहिले रूप व त्याला एस प्रत्यय लागलेला आहे. तर आपण आता बघूया काही वाक्य जे त्याला एस प्रत्यय लागलेला आहे. तो इथे येतो. तो इथे येतो. He comes here. आता तुम्ही बघत असाल, आपल्या वाक्यात कमला एस प्रत्यय लागलेला आहे. He comes here. तो आनंदी दिसतो. तो आनंदी दिसतो. He looks happy. He looks happy. इथे क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. He looks happy. मित्रांनो, जेव्हा कर्ता अनेक वचनी असेल तर क्रियापदाला एस लागत नाही. जसे की ते येतात. They come. आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्या क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला नाही आहे, कारण जर कर्ता अनेक वचन असेल तर क्रियापदाला एस हा प्रत्यय लागत नाही. They come असंच तुम्ही लिहाल.